पुणे जिल्ह्याच्या लोणावळा परिसरात घनगड, कोरीगड, तिकोना, तुंग, लोहगड, विसापूर हे सर्वांच्या परिचयाचे किल्ले. याच किल्ल्यांबरोबर मोरगिरी नावाचा एक अपरिचित किल्ला देखील आहे. सुरुवातीला सहज सोपा वाटणारा ट्रेक शेवटच्या टप्प्यांमध्ये मात्र अवघड होत जातो. कधी घनदाट झाडीतून, कधी पठारावरून, तर कधी दरीकाठावरून, तर कधी रोपच्या साह्याने, अशी ट्रेक प्रवासातील विविध टप्पे असणारा हा ट्रेक आम्हा भटक्यांसाठी मेजवानीच.
जय शिवराय मित्रांनो, मी Vinod Kamble स्वागत करतो तुमचं सह्याद्री भटकंती ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी भटकंती करत निघालो आहे मोरगिरी किल्ल्याला. तर लोणावळ्याजवळ हा किल्ला आहे आणि मी पुणे खराडी येथून मोरगिरीला येणार होतो. तर जवळपास 90 किलोमीटरचे अंतर होते. जांभुळणे हे पायथ्याचे गाव आहे. तर पुणे खराडी येथून मी एकटाच निघालो होतो आणि लोणावळा येथे मला माझे दोन ट्रेकर मित्र जे मुंबईवरून येत आहेत ते भेटणार होते, पण काही कारणास्तव त्यांची गाडी बंद पडली, त्यामुळे त्यांना लेट होतोय. त्यामुळे मी पुणे खराडी येथून निघाल्यानंतर देहू रोड, कामशेत, मळवली असा करत लोणावळ्याला आलो, म्हणजे जो मुंबई पुणे जुना महामार्ग आहे तो वापरून. आणि त्यानंतर लोणावळ्यापासून डावीकडील मार्गाने मोरगिरी किल्ल्याकडे निघालो. तर त्यांना यायला उशीर आहे, त्यामुळे मी जे इकडे येताना जे काही पॉईंट्स लागतात, पहिले मी लोणावळा तलाव येथे गेलो, तेथे काही वेळ घालवला. त्यानंतर भुशी धरण आहे, भुशी धरणाला भेट देऊन आलो. तिथून पुढे आल्यानंतर लोणावळ्याचे जे अन्य पॉईंट्स आहेत, टायगर, लायन्स आणि शिवलिंग ह्या नावाचे, तर त्यांना देखील मी भेट दिली. नागफणीचा डोंगर म्हणजे ज्याला ड्युक्सनोज या नावाने ओळखला जातो तो देखील पाहिला. मोराडी सुळका, नंतर मृगगड किल्ला. तर सध्या मी शिवलिंग पॉईंट ह्या नावाच्या ठिकाणावर आहे. तेथून ड्युक्सनोज दिसतोय, मोराडी सुळका दिसतोय आणि मृगगड किल्ला. ते हे पाहत मी अजून थोडा वेळ काही घालवणार आहे आणि एक अर्ध्या पाऊण तासाने माझे मित्र येतील आणि मग आम्ही मोरगिरी किल्ल्यासाठी येथून पुढे घुसळखांब गावाकडे आणि तेथून मग जांभुळणे या गावाकडे आम्ही निघणार आहोत.
घुसळखांब गावापासून सरळ मार्ग कोरीगड, घनगड किल्ल्यांकडे जातो, तर डावीकडील मार्ग मोरगिरी, तुंग या किल्ल्यांकडे. जांभुळणे हे किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले छोटेसे गाव. गावामागील डोंगरांच्या खिंडीतून गडाकडे मार्ग जातो. मार्ग पूर्णपणे ओळखू येईल असा असल्याने मार्ग चुकण्याची शक्यता नाही. तसेच मार्ग दर्शवणाऱ्या पाट्या येथे जागोजागी लावण्यात आल्या आहेत. खिंडीतून थोडंसं वर चढून आल्यानंतर मार्ग डाव्या बाजूस पठाराकडे जातो.
तर जांभुळणे गावाला आम्ही जवळपास 11:45च्या आसपास पोहोचलो आणि ट्रेक सुरू केला. तर ही दोन माझी ट्रेकर मंडळी जी मुंबईहून आली, लक्ष्मण आणि मुकेश, तर ह्यांच्यामुळेच उशीर झाला. सकाळी 4:30 वाजता हे निघाले होते घरून आणि 11 वाजता हे पोहोचलेले आहेत. आम्ही थोडासा पॅच वर चढून आलेलो आहोत आणि पुढे जाऊन आपल्याला आता पठारी भाग लागणार आहे थोड्या वेळाने. तर बघू आपल्याला अजून किती वेळ लागतोय.
पठार बरेच लांब पसरलेले आहे व समोरच कातळटोपी असलेला डोंगर आमच्या नजरेस आला. हाच मोरगिरी किल्ला. पठारावरून जवळपास अर्धा तास चालून पुढे आल्यावर डोंगर डाव्या बाजूस ठेवून दरीकाठावरून आम्ही जात होतो. थोड्या वेळाने मोरगिरी किल्ल्याच्या अगदीच पायथी येऊन पोहोचलो. आता किल्ला चढण्यास सुरुवात झाली होती. सुरुवातीचा मार्ग मध्यम चढाचा आणि घनदाट झाडीतून असल्याने फारशी अडचण वाटली नाही. मात्र हळूहळू मार्ग उभ्या चढाचा होत होता. त्यात प्रखर ऊन आणि सरकती माती यामुळे अतिशय काळजीपूर्वक आम्ही चढाई करत होतो. किल्ल्यावर जाणाऱ्या पायऱ्या उद्ध्वस्त झाल्या असल्यामुळे सुरक्षेसाठी दोन ठिकाणी रोप तर एका ठिकाणी शिडी लावण्यात आली आहे. किल्ल्याच्या कातळ भिंतीपाशी येताच काही पाण्याच्या टाक्या लागल्या. त्यापैकी शिडीजवळील टाक्याशेजारी जाखमाता देवीचे ठाणे आहे. शिडी चढून वर आलं की कातळात कोरलेल्या पायऱ्या लागल्या आणि त्या चढून आम्ही गडमाथ्यावर पोहोचलो. गडमाथा अतिशय लहान असून काही पाण्याच्या टाक्या येथे पाहायला मिळतात. गडाचे स्थान व अवशेष पाहता हा किल्ला नक्कीच टेहाळणीसाठी बांधला असावा.
तर सध्या मी किल्ल्याच्या दक्षिणेला बघतोय, कोरीगड किल्ला दिसून येतोय, आंबी व्हॅली सिटी दिसते खाली. तर पेठ शहापूर हे पायथ्याचे गाव आहे. तर आपण घुसळखांब गावापासून डावीकडे तुंग आणि मोरगिरी किल्ल्यासाठी येतो, तर सरळ गेले असता कोरीगडाला जातो. पुढे पेठ शहापूर गाव आहे आणि तेथून कोरीगडाचा ट्रेक करता येतो. त्यानंतर जसं जसं आपण पूर्वेला जातो तसं तिकोना आणि तुंग किल्ला दिसतात. पण तुंग किल्ला दिसतोय जो की पायथ्याच्या तुंगवाडी गावातून तो ट्रेक करता येतो. पण तिकोना किल्ला पवना लेकचा काही भाग आपल्याला दिसतोय, त्याच्या पलीकडे आहे आणि वातावरण स्वच्छ नसल्यामुळे तो दिसून येत नाहीये. तर तिकोना पेठ हे गाव आहे, तेथून तो ट्रेक करता येतो.
आपल्याला पूर्वेकडे तुंग किल्ला दिसतोय, त्याच्या पुढे पवना धरणाचा परिसर आहे आणि त्याच्याच पलीकडे जसं जसं आपण उत्तरेला बघत जातो, वातावरण स्वच्छ नसल्यामुळे लोहगड आणि विसापूर किल्ले आहेत पण ते दिसून येत नाही आहेत. तर ते उत्तरेकडे पाहत गेल्यावर आपल्याला लोहगड आणि विसापूर किल्ले दिसतील जर वातावरण स्वच्छ असेल तर. जे मळवली स्टेशन आहे तेथून मार्ग आहे लोहगड आणि विसापूर किल्ल्याला जाण्यासाठी. तर jambhulne गावापासून ट्रेक सुरू केल्यानंतर आम्हाला जवळपास 2 तास लागले गडावर यायला. मी सध्या गडावर जिथे भगवा लावण्यात आला आहे तिथेच उभा आहे. आणि पहिल्या सुरुवातीचा जो पॅच आहे म्हणजे jambhulne गावातून तो चांगला जंगल ट्रेकच आहे, लहानसा थोडा चढण असलेला. त्यानंतर आपल्याला खूप मोठा एक पठारी भाग आहे, तर तो आम्हाला कव्हर करायला जवळपास अर्धा ते पाऊण तास लागला. पूर्ण किल्ल्याला वळसा घालून आम्ही एका ठिकाणी आलो, तेथून किल्ल्यावर जाण्यासाठी चढण सुरू केले. तर सुरुवातीला चढण थोडं ठीक आहे, पुढे आल्यानंतर चढण थोडंसं अवघड व्हायला लागतं आणि हळूहळू काही ठिकाणी भरपूर काळजीपूर्वक अतिशय सावधानतेने आपल्याला चढावं लागतं. रशी वगैरे काही ठिकाणी लावण्यात आलेली आहे, त्याचा आपण नक्की उपयोग करा. तर तेथून वर आल्यानंतर गडावर हा एक भगवा लावण्यात आला आहे आणि त्या व्यतिरिक्त काही पाण्याच्या टाक्या आहेत. एवढंच काही आहे किल्ल्यावर पाहण्यासाठी. तर आता आम्ही काही वेळ थांबलो, थोडा नाश्ता केला आणि आता परत किल्ला उतरण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तो जो किल्ला उतरताना इव्हन चढतानाही आम्हाला फार थोडंसं अवघड वाटलं की काही ठिकाणी सरकती माती आहे, लहान लहान दगडं आहे, तिथे पाय सरकण्याची फार शक्यता आहे. त्यामुळे त्या ठिकाणी फार काळजीपूर्वक आपण चढण आणि उतरताना तर अतिशय काळजी घ्या. तर आम्ही आता उतरायला सुरुवात करणार आहोत. बघू आपल्याला किती वेळ लागतोय पुन्हा गावाला जाण्यासाठी.
तर आम्ही जवळपास गड उतरलोच आहोत आणि मागे आपल्याला किल्ला दिसतच आहे. तर किल्ला उतरण्यास आम्ही फार सावकाशपणे आणि सावधानतेने सुरुवात केली आणि सुरुवातीचा पॅच थोडासा अवघड होता, त्यामुळे त्यानंतर आम्ही पूर्ण पठारावर आलोत आणि तिथे काही वेळ आम्ही थांबलोत आणि किल्ला पाहत तो अनुभव फार छान होता. एका बाजूला कोरीगड दिसत होता, तुंग, तिकोना, तर पाहत आम्ही थोडा टाईम स्पेंड केला, त्यामुळे आम्हाला थोडा जास्त वेळ लागला. तर जवळपास आता 1.5 तास होत आहेत आणि एक 15-20 मिनिटात आम्ही खाली पोहोचतो. तर पठाराचा जर टाईम सोडला तर आपल्याला जवळपास 1.25 तास लागतो पुन्हा बेस विलेज जे jambhulne गाव आहे तिथपर्यंत येण्यासाठी. आणि आता आम्ही तिथे पोहोचणारच आहोत, एक जस्ट 5 मिनिटात आम्ही पोहोचतो, कारण पठारचा तो पूर्ण भाग ऑलमोस्ट संपलेला आहे आणि आम्ही आता उतरून गावामध्ये जाणार आहोत आणि मग परतीच्या मार्गाला लागतो. तर आजची आपली भटकंती येथेच संपते. आपल्याला ह्या भटकंतीचा ब्लॉग वाचायला आवडत असेल तर त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. पुन्हा भेटूया एका नवीन भटकंती ब्लॉगसोबत. जय शिवराय.